रात्री भांडे घासताना ज्यांना मिठाची बरणी पण घासून ठेवली होती, तर छान अशी रात्रभर वाळली. आता पुसून घेतली आणि मीठ भरून ठेवते. सिरॅमिकची बरणी, त्याच्यामध्ये मीठ पण छान असतं ठेवलेलं आणि दिसायला पण चांगली असते. तर कधीही मीठ स्टीलच्या डब्यात वगैरे ठेवायचं नाही, असं काचेच्या बरणीमध्ये किंवा आपली सिरॅमिकची बरणी असेल ना त्याच्यामध्येच ठेवायचं. प्लास्टिकमध्ये पण मीठ शक्यतो ठेवायचं नाहीच आणि त्याच्यामधला चमचा पण प्लास्टिकचाच ठेवायचा. तर उरलेलं मीठ आहे ना असं पॅक करून ठेवलं आहे. इथं आता ड्रेसिंग टेबल आवरायला घेतलं आहे. तर जे मेन मेन वस्तू आहेत ना त्या दुसऱ्या ड्रेसिंग टेबलला ठेवले, काही बाजूला ठेवून दिले आणि दररोजच्या वगैरे अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना त्या हे डेली यूजच्या ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवलेत. तर या टिकल्या वगैरे तर अशा काही दररोज मी वापरत नाही, माझी अशी छोटीशी टिकल्याची डब्बी आहे तीच वापरते. तर हे पण ड्रेसिंग टेबलमध्ये होतं. आणि माझी भाची ना दररोज माझ्याकडे आली का सर्वात आधी ड्रेसिंग टेबलजवळ येते आणि सर्व उलटापालट करून देते, सगळं उस्तरते, मेकअप करत बसते. खूप हुशार आणि गुणी आहे. तर हे माझ्या दीदीचे इयरिंग्स आहे आणि ते पण त्याच्यातच होते. आता हे ना त्याच्यातल्या काही गोष्टी आहे ना बाजूला ठेवून देणार आहे आणि जे दररोजच्या वापरण्याच्या आहे ना त्याच ठेवणार आहे. तर असं आवरून ठेवलं आहे ड्रेसिंग टेबल. आत्ताच आम्ही दोघंजणं ऑफिसमधून आलो आहे. सकाळनंतर मी संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला 6 नंतरच भेटली. तर 6चं ऊन बघा डायरेक्ट हॉलमध्ये येतं, एवढं असं ऊन असतं आणि खूप छान वाटतंय. तर म्हणजे माझा जो मेन दरवाजा आहे ना तो पश्चिमेकडे आहे आणि जो किचनचा दरवाजा आहे ना तो पूर्वेकडे आहे. तर येताना ना मस्त यांनी गरमागरम बटाटवडे आणले, तर ते खातो आत्ता. थोडीशी भूक पण लागली होती, मग येता येता हे म्हणे काहीतरी खायला घेऊ. तर त्या मला कुठे वडे आधी जा पाणी. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6:45 वाजले. 6:45ला पण भरपूर असा उजेड आहे, उन्हाळा असल्यामुळे ना भरपूर उजेड आहे अजून तर. आणि इथे ना मी आत्ताच ऑफिसमधून आले, फ्रेश वगैरे झाले आणि आज आहे ना येताना ना यांनी मस्त गरमागरम वडे आणले होते, बटाटवडे, तर ते खाल्ले, छान वाटलं. आम्ही तर फ्रेश वगैरे झाली आहे, देवाला संध्याकाळचा दिवा वगैरे लावला आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर वरण भाताचा कुकर लावायला घेतला आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. आता बघते काय करायचं आहे ते. थोडेसे दुसरे पण घरातले कामं आहेत, कपड्यांच्या पण घड्या घालायच्या आहेत, भरपूर कामं आहेत. तर चला.
आज थोडीशी लवकर स्वयंपाकाला लागले, म्हणजे 6:30 6:45लाच लागले, नाही तर दररोज कधी कधी 7:30 7:45 पण होतात, तेव्हा स्वयंपाकाला लागते. तर आता इथे ना वरण भाताचा कुकर लावायला घेते, कसली तरी भाजी बनवायला लागेल, पोळ्या करायला लागतील. तर तांदळाचं दळण पण करायचं आहे. म्हणजे आईने ना तांदळाचं जेवढं काही मी धुतलेलं तांदूळ होतं ना तेवढं स्वच्छ करून ठेवलं होतं, पण 7-8 किलो आहे ना राहिलं होतं, कारण तिला घरी जायची घाई होती, तर मग ते राहिलं होतं. तर आता तेच स्वच्छ करते निवडून आणि तेच दळायला घेऊन जाते. तांदळाचं दळण केलं आणि दळून आणलं. म्हणजे कसं एवढंच तांदूळ होतं बिना दळणाचं, तर ते इथं तिथं पडायला नको, मग म्हटलं हेच दळण करून आणि दळून आणूया. तर माझ्याकडे घरघंटी आहेत, तर मी सर्व प्रकारचे दळणं घरीच दळते. खूप छान अशी उपयोगात येणारी घरघंटी आहे, पण तांदळाचं दळण आहे ना मी बाहेरूनच दळून आणते. काय होतं, तांदळाचं दळण घरात दळल्यानंतर आहे ना भरपूर उडतंय, सर्व घरभर पीठन पीठच होतं आणि थोड्याशा भाकरी पण आहे ना त्याच्या वातड येतात, त्याच्यामुळं गिरणीतून बाहेरून दळून आणल्यानंतर आहे ना त्या भाकरी पण एकदम मऊ लुसलुशीत असतात. तर एवढा डब्बा भरून तांदळाचं पीठ दळून आणलं आहे. वरणाला पण फोडणी देऊन झाली, एकीकडे भाजी तयार व्हायला ठेवली आहे, एकीकडे तांदळाच्या भाकरी बनवते. तर खूप दिवसानंतर आज तांदळाच्या भाकरी बनवायला घेतल्या. बरेच दिवसापासून पीठ संपलं होतं, फक्त दळून आणायच्या वाचून राहिलं होतं. त्याच्यामुळंच आहे ना घरघंटी असल्याचा आहे ना खूप मोठा एक मला फायदा आहे, बाहेर जायची गरजच पडत नाही.
तांदळाच्या भाकरी बनवते मस्त गरमागरम आणि पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत अशा तांदळाच्या भाकरी बनवायला घेतल्यात.
जेवणं झाले, अर्धा किचन व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे आणि आता आहे ना इकडचा गॅसपासूनचा इकडचा भाग आहे ना स्वच्छ तेवढे भांडे घासून घेते आणि किचन पुसून घेते, म्हणजे सर्व काही कामं आवरून गेले. थोडेसे डायनिंगवर पण किराणा आणला आहे ना तर तो पण आहे, तो पण व्यवस्थित आवरून ठेवायचा आहे. तर बरेच दिवसापासून आहे ना जारचंच पाणी वापरते. माझा KENT आहे, तर कंपनीचे माणसं आले होते 3 महिन्याची सर्व्हिसिंग करायला. ज्या दिवशी मतदान होतं ना तर त्याच दिवशी येऊन आणि त्यांनी सर्व्हिसिंग करून गेले. पण ते गेल्यापासून आहे ना तो चालूच होत नाही काहीतरी पण, म्हणजे त्याला प्रॉब्लेम आला. काय केलं ते मुलांनी, जो मुलगा येईल होता ना कंपनीचा, त्यांनी काहीतरी केलं आहे त्याला प्रॉब्लेम. तर केला होता आम्ही कंपनीला फोन, काहीतरी झालं आहे येऊन बघा, तर अजून त्यांचे पण माणसं आले नाही. काय झालं, त्याने ना आम्हाला सांगितलं का तुम्ही ना 1 वर्षाचा करार करा, म्हणजे ना 1 वर्षामध्ये तुम्हाला 4 सर्व्हिसिंग फ्री भेटतील.
आणि पाचवी जी आहे ना ती सर्वात मोठी भेटेल, त्याचे सर्व काही एक्सेसरीज वगैरे बदलून भेटेल. तर त्यांनी ना कमीत कमी 1.5-2 तास आमचं एवढं डोकं उठवलं का आम्ही मतदानावरून उन्हामध्ये घरी आलो होतो आणि त्याचं आहे ना ते तो पण त्याच वेळेस आला आणि त्याने ना ती सर्व्हिसिंग करता करता ते करार म्हणे करा, असं करा, तसं करा, ते करताना आहे ना त्यांनी काहीतरी आहे ना आमच्या फिल्टरला प्रॉब्लेम केला KENTला, त्याच्यामुळे ना तो चालूच होत नाही आहे. त्याच प्लगवरून आहे ना मी जी माझी LED light आहे ना ती चालते आणि फिल्टर चालू केला ना का आवाजच येत नाही, पाण्याचा आवाज येत नाही, फिल्टरचा आवाज येत नाही. तर असं काहीतरी करून ठेवलं आहे त्यांनी, काही एखादी पिन वगैरे लावली नाही किंवा काय केलं आहे ना ते सांगताच येत नाही आणि कंपनीचे माणसं येते नाही. तर बघूया आता काय करायचं आहे ते. तर असं असते म्हणजे सर्वसामान्य माणसांना आहे ना हे कंपनीवाले वगैरे कधी कधी ना खूपच वेड्यामध्ये काढतात आणि त्याच्यातले ना आपल्याला एक तर काही समजत नाही. प्रत्येक वेळेस आहे ना सर्व्हिसिंग करायला आले ना का जेच ते जेच त्याचं सांगतात, ही वस्तू काय अशी टाकली, ती वस्तू का अशी टाकली, आमच्याकडे अशी वस्तू आहे, आमच्याकडे तशी वस्तू आहे. आणि मग त्याच्यात आहे ना आपण पण गोंधळून जातो, आपल्याला पण काही सुचतच नाही नेमकं खरंच पहिलं केलं आहे ते आपलं चुकीचं आहे का काय. असं आम्ही एवढं जीव तोडून सांगितलं का जे आमचं चाललं आहे ना ते सगळं काही व्यवस्थित आहे, तर फक्त तू आम्हाला 3 महिन्याची सर्व्हिसिंग करून दे, बाकीचं आम्ही नंतर पुढे बघू. पण त्यांनी एवढं आमचं डोकं उठवलं ना का अक्षरशः मी सांगूच शकत नाही. तर त्याच्यातच आहे ना त्यांनी फिल्टरला काहीतरी प्रॉब्लेम करून ठेवला आहे. तर बघूया आता इथे ना वरती किराणा आहे तो भरून ठेवते. थोडासा किराणा येताना ऑफिसमधून येताना आणला होता, इनो वगैरे, जरा बिस्किट पुडे वगैरे. तर किचन इथं माझं व्यवस्थित आवरून झालं. आता डायनिंग पण स्वच्छ पुसून घेते, म्हणजे ना किचनमधले सर्व काही कामं आवरून होतील. त्याने ना त्याचा नंबर आम्हाला दिला, तुम्हाला 1 वर्षाचा करार करायचा असला का ह्या फोनवर फोन करा. तर यांनी ना त्याला फोन केला हेच सांगायला का फिल्टर बंद झाला आहे केंट. पण त्यांनी एकदा फोन उचलला आणि यांनी त्याला सांगितलं तसं त्यांनी ना यांचा नंबर आहे ना ब्लॉक करून टाकला आहे. तर यांचा फोनच नाही लागत. माझ्या फोनवरून एकदा केला तर माझा एकदा उचलला दुसरा नंबर म्हणून, तर त्याच्यानंतर तो सुद्धा आहे ना त्यांनी ब्लॉक करून टाकला आहे. असा KENTचा आहे ना प्रॉब्लेम करून ठेवला आहे. तर आता आहे ना पुन्हा एकदा आहे ना कंपनीला फोन करून नवीन सर्व्हिसिंग करून घ्यायला लागेल. कसं आता पाण्या पावसाच्या आत तर सर्व्हिसिंग झालीच पाहिजे. भरपूर पाऊस, वादळ, वारा असतो, विजा असतात आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायला जायचं. तर मग म्हटलं आता ठीक आहे, जोपर्यंत चाललं आहे तोपर्यंत करून घेऊ. तर अजून तर काही त्यांचा कंपनीचा फोन नाही, काही नाही. तर असे कधी कधी ना कंपनी पण आपल्याला फसवते आपण.
रात्रीचे 10 वाजले, घरातले सर्व काही कामं आवरलेत आणि आधीने आणि मी आहे ना आता TV चालू केले. जरा वेळ TV बघतो. तर TVवर आमच्या इथं दुसरं काहीच बघितलं जात नाही. साहेब असले तर ते बातम्या, मॅच वगैरे बघतात आणि मी असले तर मला तारक मेहताच आवडतो, बाकी दुसरं काहीच बघायला आवडत नाही. तर आता एकीकडे तारक मेहता चालू करून दिलं आहे आणि ते पण बघणार, एकीकडे कपड्यांच्या घड्या पण घालून होतील. आणि साहेब तर झोपायला गेलेत, कारण सकाळचे ना 5-5:30लाच उठतात, खूप लवकर उठतात, मॉर्निंग वॉकला वगैरे जायला लागतं त्याच्यामुळं. तर मग ते ना 9:30-10पर्यंत तर रात्रीच्या वेळेस झोपून पण जातात. तर आत्ता ते झोपले आणि माझं चाललं आहे आता जोपर्यंत कामं आहेत तोपर्यंत आवरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी आणि आधी पण झोपेल. मी झोपत नाही तोपर्यंत माझा आधी पण झोपत नाही, तो पण माझ्या आजूबाजूलाच फिरत असतोय. तर आत्ता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.